जीवाचे नाव लवडा ठेवून जगणाऱ्यांनी खुशाल जगावे, आपल्याला तसं जगणं अजिबात जमणार नाही, अशा प्रखर, जहाल आणि टोकदार शब्दामध्ये रक्तात वाहणाऱ्या अग्निसूर्यांना प्रेरणा देणाऱ्या कविश्रेष्ठ नामदेव ढसाळांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. आता हा सगळा जो भाव आहे तो अंगावर आला नाही तरच नवल, पण असं लिहिण्यामागे नामदेव ढसाळ यांच्या मनात नक्की काय भाव होता? नामदेव ढसाळांनी हे सगळं लिहित असताना आपला भोवताल, आपला अनुभव विश्व किती ताकदीनं व्यक्त केला आणि हे सगळं अश्लील आहे म्हणून एका क्षणात फटकारून लावणाऱ्या सेन्सॉर बोर्डाच्या पदाधिकाऱ्यांना नक्की म्हणायचं काय? नामदेव ढसाळांच्याच एका कविता संग्रहाचं नाव आहे तुही इयत्ता कंची आहे. म्हणजे तू कोणत्या वर्गात शिकतोयस, तू कोणत्या इयत्तेत शिकतोयस. कदाचित नामदेव ढसाळांनी त्या कविता संग्रहाचं जे ते शीर्षक ठेवलं हे सेन्सॉर बोर्डाचे जे पदाधिकारी स्वतःला विद्वान म्हणून बोर्डावर आज ठाण मांडून बसलेले आहेत त्यांच्यासाठीच हा प्रश्न असावा, तुही इयत्ता कंची आहे. नामदेव ढसाळ समजून घ्यायचे असतील तर मराठी साहित्यात संत साहित्यापासून सुरू झालेल्या एका विद्रोही चळवळीचा बाज सुद्धा समजून घ्यावा लागेल. म्हणजे संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या एका अभंगामध्ये असं स्पष्ट म्हटलेलं आहे की एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता लात हाणोनिया पळाले ते. एक ब्रह्मचारी गाढवा झोंबता लात हाणोनिया पळाले ते, गाढवही गेले ब्रह्मचार्य गेले, तोंड काळे झाले जगा माझे. गुलाबी पदराआड संस्कृतीच्या गप्पा मारत नको ते अश्लील चाळे करणाऱ्या दांभिकांची संस्कृती हा गुलाबी पदर टराटरा फाडून उघड करणाऱ्या संत तुकाराम महाराजांच्या, संत नामदेव महाराजांच्या विचार विश्वाचा खरा प्रतिनिधी म्हणून नामदेव ढसाळांकडे पाहायला हवं. आणि हे मी म्हणत नाहीये, गदी माडगुळकरांनीच नामदेव ढसाळांबद्दल काय म्हटलं हे सुद्धा आपण समजून घ्यायला हवं. एका कवी संमेलनामध्ये नामदेव ढसाळांनी कविता सादर करण्याची विनंती केली. एकवीस वर्ष वय असलेला हा उमदा तरुण कवी कविता सादर करण्याची विनंती करतोय म्हणून त्यांना त्या कवी संमेलनाचे अध्यक्ष असलेल्या कणेकरांनी विनंतीवरून त्यांना संधी दिली. त्यांनी कविता ऐकवली आणि त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या गदी माडगुळकरांनी हे सगळं ऐकल्यानंतर अवाक होऊन नामदेव ढसाळांच्या पाठीवर कौतुकाची थाप ठेवीत म्हटले, महाराष्ट्राला आपल्या विचार विश्वानं समृद्ध करणारे संत रसाळ नामदेव सगळ्यांना माहिती आहेत, पण हा ढसाळ नामदेव मराठी साहित्याची पताका अटके पार पोचवल्याशिवाय राहणार नाही. नामदेव ढसाळांचा जन्म पंधरा फेब्रुवारी एकोणीसशे एकोणपन्नास साली पुण्यापासून अवघ्या चाळीस एक किलोमीटर अंतरावर असलेल्या गावात झाला. पूर असं त्या गावाचं नाव. दहावीपर्यंत जेमतेम शिक्षण घेतलेल्या नामदेव ढसाळांनी त्यानंतर शाळा सोडून दिली आणि वडिलांसोबत मुंबईत आले. फोकलँड रस्त्यावरती गोलपिटा म्हणजे कामठीपुरा, जो आपल्या भारतातला सगळ्यात मोठा रेड लाईट एरिया समजला जायचा, त्या परिसरात नामदेव ढसाळ वाढत होता. खाटीक खाण्यात खाटीक म्हणून वडील काम करत होते आणि त्याचवेळी नामदेव ढसाळ मुंबईच्या पोटात वाढणारा जो मळ आहे, जे समाजाचं वास्तव आहे, ते उघड्या डोळ्याने पाहत होते आणि टिपत सुद्धा होते. नामदेव ढसाळांचा पहिलाच कविता संग्रह आहे गोलपिटा. या सगळ्या परिसरातल्या अनुभवांचं चित्रण त्यांनी या कविता संग्रहामधून केलेलं आहे. जे पाहिलं, जे दिसलं, जे भोगलं तेच आपल्या स्वतःच्या अवतीभोवती घडणाऱ्या भाषेमध्ये लिहिणाऱ्या नामदेव ढसाळांना अश्लील म्हणून जर तुम्ही शिक्का मारून बाजूला कर करू पाहत असाल तर एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. नामदेव ढसाळ म्हणजे नोबेल पुरस्काराच्या तोडीचा भारतीय कवी आहे. महाराष्ट्र सरकारने आणि एवढेच काय, भारत सरकारने सुद्धा त्यावरती यापूर्वी अनेकदा शिक्कामोर्तब केलेला आहे. नामदेव ढसाळांवरती साहित्य अकादमीनं एक सुंदर ग्रंथ तयार केलेला आहे. रणधीर शिंदे यांनी तो संपादित केलेला आहे, म्हणजे केंद्र सरकारनंच तो संपादित केला आहे असं म्हणू शकतो. आणि महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळानं दोन खंडामध्ये नामदेव ढसाळांच्या विस्तृत एकूण साहित्याचं विवेचन केलेलं आहे. हा जो पहिला खंड आहे तो साधारणपणे सहाशे चोवीस पानांचा आहे आणि दुसरा खंड सुद्धा साडेपाचशे पानांचा आहे. म्हणजे इतकं मोठं काम ज्यांच्याबद्दल महाराष्ट्र सरकारनं केलं, त्याच विद्रोही कवीबद्दल सेन्सॉर मंडळाच्या सदस्यांना मात्र अश्लीलतेचा ठपका ठेवून त्यांना बाजूला करावं वाटतं. झालं असं की हल्ला बोल नावाचा एक सिनेमा येत आहे, ज्यामध्ये नामदेव ढसाळांचा एकूण जीवन वृत्तांत मांडण्यात आलेला आहे. त्यामध्ये काही नामदेव ढसाळांच्या कविता सुद्धा आहेत. त्या सगळ्या कविता अश्लील आहेत, त्यामुळे सिनेमाला सेन्सॉरचं प्रमाणपत्र देता येणार नाही असं म्हणत सिनेमाला सेन्सॉर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी बाजूला गुंडाळून ठेवलेला आहे. खरंच नामदेव ढसाळ अश्लील आहे? नामदेव ढसाळांचा वारसा मी मगाशी म्हटल्याप्रमाणे संत चळवळीतूनच येतो. म्हणजे बाराव्या शतकामध्ये हेमाद्री पंडित सारखा एक महान पंडित होऊन गेला देवगिरी साम्राज्यातला, ज्यानं चतुर्वर्ग चिंतामणी नावाचा ग्रंथ लिहिला, ज्या ग्रंथामध्ये तीनशे पासष्ट दिवसात दोन हजार व्रतवैकल्य कशी करायची याची भली मोठी यादी लिहून ठेवली. मग या व्रतवैकल्यांमध्ये शिदा होता, दक्षिणा होता, उदबत्ती होती, तूप होतं, या सगळ्या गोष्टी होत्या. म्हणजे इथल्या सर्व समाजानं बहुदैवतवादाच्या नादाला लागून प्रचंड कष्ट करून आपल्या जीवनचरितार्थासाठी जमा केलेली जी जमापुंजी आहे ती सगळी या कर्मकांडांच्या नादी लागून घालवावी अशी ती सगळी व्यवस्था होती. आणि त्या सगळ्या व्यवस्थेला फक्त चार ओळेच्या कवितेमधून धक्का देण्याचं सगळ्यात मोठं क्रांतिकारी काम केलं संत नामदेव महाराजांनी. घालीन लोटांगण वंदीन चरण, डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे अलंगीन अनंत पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा. भावे ओवाळीन, भाव महत्वाचा आहे, देणगी महत्वाची नाही. भाव महत्वाचा आहे, कर्मकांड महत्वाची नाही. भाव महत्वाचा आहे, शिदा महत्वाचा नाही, पैसे महत्वाचे नाहीत. इतकं क्रांतिकारी विचार ज्या संत नामदेवांनी मांडला त्याच विचाराचा प्रतिनिधी नामदेव ढसाळ आहे. कारण भाव महत्वाचा आहे, शब्द कुठला भाव सांगण्यासाठी आपल्या समोर येतात हेही महत्वाचं आहे. ज्यानं टॅक्सी ड्रायव्हर म्हणून काम केलं, ज्यानं वेश्यावस्तीमध्ये काम केलं, त्या सगळ्या परिसरामध्ये जी घाण आहे, जी माणसांच्या मनामध्ये साचलेली आहे, ज्याला संस्कृतीचं आणि संस्काराचं एक गुलाबी आवरण दिलं गेलेलं आहे, तेच सगळ्यात पहिल्यांदा टराटरा फाडून आपल्या सगळ्यांच्या समोर मांडलं. आता त्याच काळामध्ये त्या परिसरामध्ये असलेली जी दुर्गादेवी उद्यान आहे, त्या दुर्गादेवी उद्यानमध्ये काय चाळे सुरू आहेत हे उघड्या डोळ्यांनी पाहणाऱ्या नामदेव ढसाळांनी आपल्या कविता संग्रहात हे सगळं मांडलं. आणि हे सगळं मांडत असताना त्या परिसरातले लोक या दुर्गादेवी उद्यानला गांडू बगीचा म्हणत, तेच शब्द, तीच भाषा आपल्या कवितेमध्ये नामदेव ढसाळांनी आणली. लोक ज्या भाषेत बोलतायत त्या भाषेमध्ये नामदेव ढसाळांनी आपले सगळे भाव व्यक्त केले. आज सुद्धा त्या उद्यानाला सगळे गांडू बगीचाच म्हणतात. नामदेव ढसाळांनी एक दोन नव्हे तब्बल बारा कविता संग्रह लिहिलेले आहेत. म्हणजे गोलपिटा असेल, मूर्ख म्हाताऱ्याने हलविला डोंगर असेल, आमच्या इतिहासातील एक अपरिहार्य पात्र प्रियदर्शनी हे इंदिरा गांधीशी निगडीत असलेला कविता संग्रह असेल. इंदिरा गांधींनी आणीबाणीची भूमिका घेतल्यानंतर जाहीरपणे त्या भूमिकेचं समर्थन करणाऱ्यांमध्ये नामदेव ढसाळ सुद्धा होते, हेही आपल्या सगळ्यांना माहीत असायला हवं. तुही इयत्ता कंची हा कविता संग्रह असेल, खेळ असेल, गांडू बगीचा असेल, या सत्तेत जीव रमत नाही हा कविता संग्रह असेल, मी मारले सूर्याच्या रथाचे सात घोडे हा कविता संग्रह असेल, निर्वाणा अगोदरची पिढा हा कविता संग्रह असेल.
या सूर्याच्या रथाचे सात घोडे सूर्याचा उजेड आपल्याच वस्तीत घेऊन जाण्याचा प्रयत्न करत आहेत आणि बारा माही आमच्या वाट्याला सनातन अंधारच हे जर देत असतील तर या सूर्याच्या रथाचे सात घोडे हो मी मारलेत असं धाडसानं म्हणणारा नामदेव ढसाळ खूप ताकदीचा आणि मोठा कवी आहे. नामदेव ढसाळांनी जो सगळा हा भवताल मांडलाय ना तो अंगावर येतो. केवळ अंगावर येत नाही, आपल्या आत दडलेली हिंस्र श्वापदं उघड करतो आणि संस्कृतीच्या गप्पा मारणाऱ्या आपल्या सगळ्यांना शर्मेनं मान खाली घालायला भाग पाडतो. त्यांची ही कविताच पाहा ना. मनगटावरच्या चमेली गजऱ्यात, मनगटावरच्या चमेली गजऱ्यात कवळ्या कलेजीची शिकार उरकून, मनगटावरच्या चमेली गजऱ्यात कवळ्या कलेजीची शिकार उरकून शेवटच्या बसची वाट पाहणारे, शेवटच्या बस ची वाट पाहणारे बाहेर ख्याली लोक. हे जे बाहेर ख्याली लोक आहेत, मनगटावर चमेली गजरा घालून कवळ्या कलेजीची शिकार दिवसा ढवळ्या करतायत, हे लिहिणारा कवी अश्लील कसा असू शकेल? आता ही कविताच पाहा ना. झाकलेली मान ताट कर, सूर्याच्या डोळ्याला डोळा भिडव, तुझ्या पुरुषार्थावर चढलेला गचपान वारून टाक, तुझ्या पुरुषार्थावर चढलेला गचपान वारून टाक, तुझ्या जिवंत रक्ताला पुन्हा हाकार, तू वावर खुल्लम खुल्ला खुनी म्हणून, मग समस्त भुकेल्या आतड्यांची होऊन जाईल बासरी आणि भुकेच्या अंगणात नाचू लागतील मोर पावसाच्या पहिल्या सरीसारखे. भुकेच्या अंगणात पावसाच्या पहिल्या सरीसारखे मोर नाचावे अशी अपेक्षा बाळगणारा हा कवी अश्लील कसा असू शकेल? तुम्हा सगळ्यांना वाटेल सुद्धा, विश्वकल्याणाची अपेक्षा धरणाऱ्या, विश्व स्वधर्म सूर्य पाहो असं म्हणणाऱ्या संत ज्ञानेश्वर माऊली यांच्या काव्याबरोबर नामदेव ढसाळांच्या कवितेची तुलना कशी होऊ शकेल? त्याचं उदाहरण म्हणून त्यांचीच कविता पाहूया. नंतर उरल्या सुरल्यांनी कुणालाही गुलाम करून लुटू नये. नंतर उरल्या सुरल्यांनी कुणालाही गुलाम करून लुटू नये. नाती न मानण्याचा, आई बहीण न ओळखण्याचा गुन्हा करू नये. आभाळाला आजोबा अन जमिनीला आजी मानून त्यांच्या कुशीत गुण्या गोविंदानं आनंदानं राहावं. चंद्र सूर्य फिके पडतील असे सचेत कार्य करावे. चंद्र सूर्य सुद्धा फिके पडतील असे सचेत कार्य करावे. इतकी मोठी उदात्त अपेक्षा बाळगणारा नामदेव ढसाळ नावाचा कवी हा विश्वकल्याणाची अपेक्षा बाळगणाऱ्या ज्ञानेश्वर माऊलींचाच विचार पुढे घेऊन जात नाहीये का?
हो, नामदेव ढसाळांच्या कवितेमध्ये अनेक जहाल शिव्या आहेत, पण अशा शिव्या यापूर्वी आपल्या कवितांमध्ये अनेक संतांनी सुद्धा वापरलेल्या आहेत. तुकोबारायांची गाथा वाचा, तुम्हाला पावलो पावली समाज प्रबोधनाच्या उद्देशानं उच्चारलेली शिवी ओवी इतकी श्रेष्ठ वाटल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे नामदेव ढसाळांची शिवी खटकत नाही. जखमेतून वाहणाऱ्या रक्तासारखी ती वाहत वाहत आपल्या समोर येते. वेदनेचं, संवेदनेचं नातं जिवंत करते आणि त्यांच्या शब्दात असलेला नेमका भाव काय आहे आपल्याला सांगते. <laughs> सेन्सॉर मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना नामदेव ढसाळ कसे कळतील? त्यांचं भावविश्वच वेगळं आहे. हा व्हिडिओ कसा वाटला आपल्या प्रतिक्रिया आवर्जून नोंदवा. लँटर्न मराठीचा प्लॅटफॉर्म तुम्ही अद्याप सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मी रवी पुढच्या व्हिडिओसह पुन्हा तुम्हा सगळ्यांच्या भेटीला येईनच. थांबू आपण आत्ता इथे.